मिरज शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू नऊ रुपयापासून ते नव्याण्णव रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या तिरंगा सुपर मार्केटमध्ये.
जय भारत. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
आमदार नितेश राणे यांनी अहमदनगर जिल्ह्यामध्ये एका सभेमध्ये बोलताना त्यांनी असं बोललं आहे की जे मुस्लिम जे मशीद आहेत, मशिदीमध्ये प्रत्येक हर एक को चुन चुन के मारेंगे, हे जे त्यांनी वक्तव्य केलं आहे, त्या वक्तव्याचा पहिलं आम्ही भीम आर्मी संविधान रक्षक बलच्या वतीने जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांच्या वतीने सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. त्यांनी हे जे वक्तव्य केलं आहे त्या वक्तव्याचा निषेध करतो आणि जे मुस्लिम धर्मगुरू जे मशिदीमध्ये नमाज पठण करतात त्यांना सर्वप्रथम संरक्षणासाठी शस्त्र परवाना हे शासनानं द्यावं, कारण हे असं बेभाल वक्तव्य करत आहे नितेश राणे. त्याचे आमदारकी रद्द करून त्याला घरी बसवावं. राज्यपालांना त्यांचा विशेष अधिकारचा वा वापर करून त्याची आमदारकी रद्द करावी आणि त्याचं पोलीस पोलीस प्रोटेक्शन जे आहे, संरक्षण जे आहे ते काढून घ्यावं. आणि असं महाराष्ट्र हे शाहू फुले आंबेडकर या या विचारधारे या विचारांचा महाराष्ट्र आहे आणि मिश महाराष्ट्रामध्ये हा नितेश राणे जाती सलोखा बिघडण्याचं काम करत आहे. एका विशिष्ट समाजाला टार्गेट करून बेभाल वक्तव्य हे नितेश राणे करत आहे. त्याला गृह खात्याने त्वरित आवर आवरावं, नाहीतर भीम आर्मी संविधान रक्षक बलच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन छेडण्यात येईल आणि त्याला सर्वस्व जबाबदार हे प्रशासन राहील.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.